सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभेला धक्कादायक निकाल लागून आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे यांचा विजय होऊ शकतो असा अंदाज सह्याद्री डिजिटल न्यूजकडून व्यक्त करण्यात आला होता. तो अंदाज काळेंच्या विजयानं खरा ठरला आहे. महायुती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील आणि महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे यांच्यातच एकास एक लढत पार पडली. गेली 15 दिवस प्रचाराचा धुराळा उडाला, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. शेवटी तालुक्यातील सुप्त लाटेत बाबाजी काळे यांचा तब्बल 55,000 मतांनी विजय झाला आणि दिलीप मोहिते पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. दोन्ही उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यावेळी वरिष्ठ पातळीवरील सर्वेचा दाखला घेत सह्याद्री डिजिटलनं शिवसेनेचे उमेदवार बाबाजी काळे यांचं पारडं जड असल्यानं खेड आळंदीचा निकाल धक्कादायक लागू शकतो असं वृत्त प्रसिद्ध केलं होतं. तो अंदाज तंतोतंत खरा ठरलाय. महाविकास आघाडीतील नेते अतुल देशमुख, सुधीर मुंगसे तसेच काँग्रेस पक्षाचे विजय डोळस, अमोल दौंडकर आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोक खांडेभराड, अमोल पवार, रामदास धनवटे, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे या सर्वांनी एकजूट बांधल्यानं हा विजय झाला असल्याचं विजय उमेदवार आमदार बाबाजी काळे यांनी व्यक्त केलंय.